नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज मिनी मंत्रालय म्हणून ज्याची ओळख असते त्या जिल्हा परिषद आरक्षणाची सोडत जाहीर झाली. धाराशिव जिल्हा परिषद 55 सदस्याची असून धाराशिव जिल्ह्यात 8 पंचायत समित्या आहेत आणि या 8 पंचायत समित्याचे एकूण 110 पंचायत समिती सदस्य आहेत आणि त्यांच्याही आरक्षणाची सोडत पार पडेल. जिल्हा परिषदसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात ही आरक्षण सोडत झाली तर पंचायत समितीसाठी प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्याच्या तहसील कार्यालयात ही आरक्षण सोडत पार पडली. धाराशिव जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे, तर जिल्ह्यातील ज्या 8 पंचायत समित्या आहेत त्यातील धाराशिव, कळंब, परंडा या 3 पंचायत समितीचं सभापतीपद हे सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे. ओबीसी महिलेसाठी वाशी पंचायत समितीचं सभापतीपद राखीव असून सर्वसाधारण पुरुषांसाठी भूप आणि तुळजापूर हे दोन दोन सभापतीपद राखीव आहे, तर ओबीसी पुरुषासाठी लोहारा पंचायत समितीचं सभापतीपद राखीव आहे आणि उमरगा पंचायत समितीचं सभापतीपद हे अनुसूचित जाती पुरुषासाठी राखीव आहे. त्यामुळं आता खऱ्या अर्थानं ही मिनी मंत्रालयाची निवडणूक कशी पार पडेल याकडे सर्वांचं लक्ष राहिलं आहे. आजच्या या आरक्षण सोडतीत तसं पाहिलं तर शिवसेना बाळासाहेबाची, एकनाथ शिंदे गटाचे उभरती अशी नेतृत्व जी आहे त्यात मग आनंद सतीश पाटील, खामसवाडीचे सरपंच अमोल पाटील आणि आणखी 2-4 नेत्यांच्या अपेक्षांवर पाणी फेरलं गेलेलं आहे. कारण ते त्यांनी जे जिल्हा परिषद गट हेरून ठेवले होते ते जिल्हा परिषद गट ओबीसी किंवा महिलांसाठी अशी राखीव झालेले आहेत. आता एकूण जे 55 गट जिल्हा परिषदेचे आहेत त्यात आरक्षण हे 28
दोन क्रमांक.
यातील 55 पैकी 28 जिल्हा परिषद गट हे पुरुषांसाठी तर 27 जिल्हा परिषद गट महिलांसाठी राखीव आहे. त्यातही अनुसूचित जातीसाठी जिल्हा परिषदेचे 9 मतदारसंघ आरक्षित आहेत. त्यात 9 पैकी 5 गटाचं आरक्षण हे अनुसूचित जाती महिलांसाठी आहे आणि या अनुसूचित जमातीसाठी एक मतदारसंघ आरक्षित असून तो ढोकी जिल्हा परिषद गट आहे. OBC साठी 14 जिल्हा परिषदेचे गट राखीव ठेवण्यात आले असून त्यातील 8 जिल्हा परिषद गटात OBC महिलांसाठी राखीव आहे. सर्वसाधारणसाठी 31 जागा असून त्यातील 15 गट हे महिलांसाठी राखीव आहेत. अशी ही जिल्हा परिषद गटाची वर्गवारी आहे. आता खरीच तसे राजकीयदृष्ट्या जागृत असलेले Dharashiv, कळंब, भूम, तुळजापूर आणि उमरगा हे तालुके आहेत. Dharashiv आणि कळंबचं पंचायत समिती सभापतीपद हे सर्वसाधारण महिलांसाठी आहे आणि Dharashiv तालुक्यातून बेंबळी, येडशी या दोन गटातील जीही महिला विजयी होईल त्यापैकी कोणीतरी महिला ही सभापती होणार आहे. तर तिकडं कळंब तालुक्यात येरमाळा, नायगाव असे गण सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असून या गणापैकीच कोणती तरी महिला ही कळंब पंचायत समितीची सभापती होणार हे निश्चित आहे. तसं पाहिलं तर जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हेही सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे आणि 15 सर्वसाधारण महिलांसाठी जिल्हा परिषदेचे गट संपूर्ण जिल्ह्यात राखीव आहेत. त्यामुळं या 15पैकी कुठल्या मतदारसंघाची महिला ही जिल्हा परिषदेचं अध्यक्ष होईल यावर आता चर्चा सुरू होत राहतील. कोण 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 कोणत्या मित्राची कोणती वहिनी आता निवडणुकीला उभी राहणार या ही सध्या दबक्या आवाजात चर्चा सुरू होत असली तरी ती पुढं मोठ्या ह्याच्यात होत राहील. आणि Dharashiv जिल्ह्यातील तर सर्व जिल्ह्यात ओळख असणाऱ्या, लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या अशा अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील या तेर हा जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवतील आणि त्या अध्यक्षपदाच्या प्रबळ दावेदार राहतील असं भाजपच्या आणि राणा पाटील आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील कुटुंबियांच्या समर्थकात चर्चा सुरू झालेली आहे. बघूया आता, त्या आरक्षणावर तर कोणी आक्षेप नोंदवील असं वाटत नाही आणि नोंदवला तरी त्याचं जिल्हा प्रशासन, निवडणूक विभाग योग्य तऱ्हेनं निराकरण करेल तेवढंच खरं. आता घोडा मैदान थोडं लांब वाटत असलं तर फार जवळच आहे. ज्यांना कोणाला निवडणुका लढवायच्या आहेत आणि त्या जिंकायच्या आहेत त्यांनी मागेच तयारी सुरू केलेली असून आता काहींचे जर पत्ते हातातले जरा बदल झाले असतील तर त्यांनी परत आपला डाव योग्य कसा लावता येईल याची काळजी घेतली पाहिजे आणि आजपासूनच खऱ्या अर्थानं प्रचाराला प्रारंभ केला पाहिजे. कारण निवडणूक जाहीर झाल्यानंतर, उमेदवारी अर्ज भरल्यानंतर प्रचारासाठी अल्प असा वेळ असणार आहे. त्यामुळं सर्व उमेदवारांच्यासाठी रात्र वैऱ्याची असणार आहे आणि त्या वैऱ्याची असणाऱ्या रात्रीचं आता दिवस करून प्रचार त्यांना करावा लागणार आहे.
ह्यावेळेस दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी 2025चा दखल दिवाळी अंक आला आहे आणि दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्हीही दिवाळी अंक वाचू शकता. धन्यवाद.
Dharashiv शहरात जिजामाता, राजमाता जिजामाता चौक ते बसवेश्वर चौक या दरम्यानचा जो DIC मार्ग आहे त्या मार्गावर नूतन असं भव्य महिलांसाठीचं साड्यांचं शोरूमचं उद्घाटन काल राज्याचे माजी मंत्री, मैत्रीचे उपाध्यक्ष, तुळजापूरचे भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि त्यांच्या पत्नी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्षा अर्चनाताई पाटील या दोघांच्या हस्ते झालं. सोहळा सारीज हे दुकान भाजपचे युवा नेते असलेले माजी नगरसेवक अक्षय ढोबळे आणि त्यांच्या पत्नी या दोघांनी सुरू केलेलं आहे. या दुकानाचा कारभार या अक्षय ढोबळेंच्या पत्नीच सांभाळतील असंच दिसतंय. कालच्या या उद्घाटन कार्यक्रमाला राणा जगजितसिंह पाटील, अर्चनाताई पाटील यांच्याबरोबरच माजी नगर अध्यक्ष मधुकर तावडे, अमित शिंदे आदी मंडळी उपस्थित होती. या दालनात सर्व प्रकारच्या साड्या ग्राहक भगिनींसाठी उपलब्ध असणार आहेत. आता बार्शी, लातूर इकडं साड्यासाठी जाण्याची महिलांना गरज पडणार नाही, कारण त्यांना आपल्या गावातच आता भव्य असं हे सोहळा साडी सेंटर उपलब्ध आहे. आज येथेच थांबूया. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.